स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना जय आदिवासी. मित्रांनो मित्रांनो बघा मी क- फिरायला आलो मित्रांनो, म्हणजे अ, तळ्याच्या कडाला आलोय मित्रांनो, तळ्यावर आलोय मित्रांनो. हे बघा इथं आपली गाडी वगैरे. हा बघा ही तळ्याची कड आहे मित्रांनो. या कडेवर देखील गाड्या वगैरे चालतात. हा बघा मस्त असा रोड आहे, समोर तळ. हा बघा कशी गाड्या जातात. मोठी गाडी नाही जात मित्रांनो, फक्त छोट्याल्याच गाड्या जातात. कसं आहे मित्रांनो, जास्त बोर झालं का एकांत फिर फिरलं ना तर मस्त माइंड फ्रेश होतो मित्रांनो. कारण की जीवनातल्या टेन्शन असलं ना उदास वाटतं कधी कधी मित्रांनो. त्याच्यामुळं मग इकडं आलं ना फिरायला तर अं, काही वाटत नाही मित्रांनो, निवांत असं होतं. समोर बघा मित्रांनो किती मस्त आहे इकडं हिरवळ वगैरे. तुम्हाला तळाय दाखवतो, आधी इकडं दाखवते. ते नारळीचे झाडं बघा किती छान आहे तिकडं. त्या बघा तिकडं वस्त्या आहे मित्रांनो लोकांच्या. वा, कसे छोटेले घर आहे पण किती सुखी दिसतेत बोते, आपल्यापेक्षा तर सुखी जीवन. त्या बघा समोर किती हा रोड आहे ना, हा रोडने आपण जात असतो कायम. म्हटलं आज इथून जा म्हटलं, ह्या रोडने असं शॉर्टकट घेऊ म्हटलं, त्या तळ्याकून तसं मग तिकडं जायचं आपल्याला वळणला मित्रांनो. तर मग इथं थांबलं मित्रांनो, तर दोन मिनटं म्हटलं इथं फिरावं थोडं बरं वाटेल. मग तेव्हा थांबलो मस्त पैकी. हे बघा इकडं पाणी आहे बरं का इकडं, पण लय अडचण आहे तिकडं जायला. तर बेसरामाचे झाड आहे ना, बेसराम मित्रांनो, काय माशावले असते बरं का इथं, पण एवढं आज काय दिसाना. बघा किती एरिया मोठा आहे तळ्याचा. हा मी लहान होतो मित्रांनो तर या तळ्यात पोहायला यायचो बरं का. बुडलो होतो तेव्हापासून काय आलो नाही डबल, कारण की मला पोहता येत नाही. पहिल्यांदाच आलो मित्रांसंग, मित्रांने एक आता जोडीदार मित्रांनो त्यांनी काढलं होतं, त्याच्या मागे गेलो, ते म्हणे ये, उतरलो पाण्यात तर गटांगळ्या खाल्ल्या. त्याच्यापासून ना काय उतरलो नाही डबल ह्या तळ्यामध्ये. आणि त्याच्यापासून पोहायचा नादही टाकून दिला, म्हटलं नकोच ते पाहू ना. हे बघा मित्रांनो सूर्य बघा कसं चमकतोय आता. सहा वाजलेत मित्रांनो, तरी अजून वाटत नाही का अजून सहा वाजलेत म्हणून. किती वर आहे दिवस अजून बघा. उन्हाळ्याचा असंच होईल आता, दिवसच लवकर नाही जायचा. तर चला मित्रांनो तुम्हाला तळ दाखवतो शेवटपर्यंत कुठवर आहे कुठं नाही. तिकडं जाऊ आपण, असं फिरत फिरत जायचंय. त्या बघा तिकडे दिसते ना ती एरिया, तिकडे जायचंय आपल्याला समोर, त्या तिकडे जायचंय मित्रांनो. तर चला जाऊ मग. मित्रांनो तुम्हाला ही चक्करी दिसते ना, याने चालावं लागत, म्हणजे मध्येच खड्डा होत चाललाय रोडला आता. बघा इकडं तळ, आणि चक्कर मध्यभागी चालावं लागत, इकडून टेकड इकडून टेकड तिथं मध्ये चालत. हे बघा काय मस्त आहे इकडं. हे समोर दिसतं ना मित्रांनो, हे बघा इथं म्हसोबाचं देवस्थान आहे मित्रांनो. मस्त वडाचं झाड आहे तिथं. हे बघा मित्रांनो, इथं म्हसोबाचं देवस्थान आहे. अं, वयस्कर माणसं बसलेत तिकडं मित्रांनो. त्या बघा आजीबाई वगैरे बसलेलं आहे. किती मस्त वातावरण इथं बघा. ते बघा ते तिथं म्हसोबा महाराज आहे. हे आत्ता बांधकाम झालेलं आहे मित्रांनो. पायऱ्या वगैरे एकदम चांगलं केलं आहे मित्रांनो. तुम्हाला गाडी खाली लावून साईडला लावूनच दाखवतो. हे बघा मित्रांनो, साईडने झाडं लावलेत शोचे मित्रांनो. हे बघा ह्या ह्या पायऱ्या एक एकदम छान केल्या बरं का. आधी काही एवढं हे नव्हतं मित्रांनो. इथं मस्त वातावरण आहे इथं पण मित्रांनो, कारण की संध्याकाळच्या टायमाला हे बघा तिथं कुत्रे पण भरपूर पिल्लन बिल्लन. हे बघा इकडं हे तळ बघा, टाकीच्या किती जवळ आलो आपण. आधी तर तिकडल्या कडाला होतो, तिकडून आता इकडं आलो. ते बघा मित्रांनो, पाण्यामध्ये अं, ते पान कोंबड्या असतात ना, त्यांची लाईन दिसत असेल मित्रांनो तुम्हाला छोटे छोटे. ते बघा कसे पोहतात, एकदम लाईनीत फिरतेत मित्रांनो ते. हा बघ लाइटिंग व्यवस्थित लावलेली मित्रांनो. नाईटच्या टायमाला हे लाईट दिसतात ना, एकदम भारी ला लागतात मित्रांनो. आणि इथून पाण्यात जायला जागा आहे ते तिथं. त्या बघा तुम्ही तिथं पाण्यात काही जायचं नाही मित्रांनो, आपल्याला तिकडे जाता नाही येत. तर मित्रांनो मी ह्या शेवटच्या टोकाला आलो बरं का तळ्याच्या. बघा तुम्ही माझ्या पाठीमागं तळ आहे तिकडं, इथपर्यंत पाणी आहे मित्रांनो. हे बघा रामकाठे आहे मित्रांनो इथं दोन. त्या बघा जे जेवढं दिसतंय ना तिथपर्यंत सध्या पाणी आहे ना. तर पार पावसाळ्यात ह्या रामकाठीच्या इकडं पाणी येतं आहे मित्रांनो. समोर आहे ना हा पहाट आहे मित्रांनो, समोरच बघा एवढं पाण्याचा एरिया आहे मित्रांनो. एवढा असा पार कवर होतं मित्रांनो. दगड दिसतेत ना तिथपर्यंत पार पाणी असतंय मित्रांनो. आता कसं उन्हाळ्याचे दिवस त्याच्यामुळं पाणी आटलंय मित्रांनो बरंच. बघा किती हिरवळ वाटत ही तरी ते कडेला बेसरम म्हणते. तर चला मित्रांनो, आपल्याला वळणला जायला टाईम होईल कसं मग सा मला तर घरी जायला रात्र होणार आहे मित्रांनो. आजचा ब्लॉग इथेच संपवतो मित्रांनो. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर नक्की करा.